हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वहिनीचे डोहाळे जेवण. संध्याकाळी आहे कार्यक्रम सात वाजता. आत्ता वाजले आहे एक. तर आम्ही कालच मेहंदी काढलेली आहे वहिनीकडूनच. जिचे डोहाळे जेवण आहे तीच सर्वांना मेहंदी काढीत आहे. तिथे बघू शकता सगळेजण मेहंदी काढीत आहे. सर्वांनी एकच डिझाईन काढलेली आहे. तिथे बघू शकता सगळेजण बसलेले बघू शकता. वहिनीच काढीत आहे मेहंदी. तर वहिनीचे आहे डोहाळे जेवण, संध्याकाळी कार्यक्रम आहे. तर कोण म्हणजे मेहंदी रंगते काय, सगळेजण त्यावरती साखर पाणी वगैरे लावतात. माहेरी वेगळीच मजा असते. कार्यक्रमासाठी सर्वजण एकत्र जमलेले आहे, पाहुणे वगैरे आलेले आहे. तिथं बघू शकता सगळे हॉलमध्ये बसलेले आहे, सगळेजण मेहंदी काढतात. सगळ्यांच्या हातावरती एकच डिझाईन, कुणी बाबा, कुणी आजी, कुणी ताई, दिदी, आत्या, मामा बघू शकता. अशी वहिनीनेच सगळ्यांचा म्हणजे वहिनीनेच सगळ्यांच्या हातावरती काढलेली मेहंदी आहे, एकच डिझाईन. तिथे बघू शकता स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. तिथं गुलाबजाम बनवत आहे. पहिल्यांदा आयटम आहे गुलाबजाम. तिथं किचनमध्ये कोणी खात आहे तर कोणी पाणी पित आहे, तर सगळ्यांची मस्ती चाललेली आहे. इथं बघू शकता दुपारचा आराम चाललेला आहे. आता वाजलेले दोन दोन वाजलेले आहे. मी असे शूट थोडे थोडे शूट करू केलेले आहे. तिथं सगळेजण आरामात बसलेले आहे. आता काम वगैरे नाही, उन्हाळा हाच असतो, सगळे पाहुणे वगैरे त्या काम वगैरे नसतात, मुलांना सुट्टी वगैरे असतात. तर बघू शकता इथे सगळेजण बसलेले आहे आजीपाशी. तिकडे स्वयंपाक चाललेला आहे. तर इथे बघू शकतो इथे आंबा खात आहे स्निती वगैरे, कोणी खात आहे. तर आता नानी बसलेली आहे मेहंदी काढायला. ताई, आत्या वगैरे, आजी, आजोबा कोणीच मेहंदी काढलेली नाही. त्या रील वगैरे काढायचं आहे. तर बघू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला रील वगैरे बघायला भेटतील, शॉर्ट व्हिडिओ वगैरे. तर इथे बघू शकता सगळ्यांची मेहंदी चाललेली आहे सारखी, कोणी दोन हाता वगैरे. स्निती खात आहे मस्तपैकी आंबा वगैरे. तर त्यावरती बघू शकता रंगण्यासाठी साखर पाणी वतत आहे. साखर पाणी वतल्या त्यामुळे सगळ्या माशा आलेल्या आहे. इथं बघू शकता कुणी मेहंदी. तर इथं बघू शकता आजी, तर आजीपाशी सगळेजण बसलेले आहे. तर आता वहिनी आलेली आहे आजीला मेहंदी काढायला पणजी. ते दोघं सिद्धी म्हणत आहे माझ्या हातातसुद्धा मेहंदी काढलेली आहे. तिथे डेकोरेशन वगैरे खूप छान केलेलं आहे, घराला माळ वगैरे छानपैकी. ते बघू शकता उन्हाळा आहे तरी पण असं हिरवं खूप छान वाटत आहे. दारासमोर झाडं वगैरे असतात. आजी आजी जरा थोडं उलटच झालंय.
हा हा. ते साऱ्याचा फोटो काढून दे. मी बसलेली असेल ना कुठं त्याच्यावर फोटो काढायचे, मग मला दाखवायचे. महाराज का पावडर असा का काय.
चोळे आणले का चोळे? आजोबा काढणार आहेत ना?
हा आजोबा.
पप्पा असं करा बरं आता.
कसं का?
बस. तर आजी पण काढून झाला आहे, आजोबा काढून झालेला आहे, पणजी पण काढलेली आहे. ते जसं आजोबा वहिनी काढता सगळ्यांना नको म्हणत होते नाना पण, तरी पण सगळ्यांच्या हातावरती होतं. रील्स बनवायचे आहे. वहिनीने सुद्धा <laughs> आजच मेहंदी काढलेली आहे, एका हातावर त्यांनीच काढलेली. इथं चाललेलं आहे कार्यक्रमाची तयारी, फळं वगैरे ती मांडणी करायची आहे, तर त्यासाठी भरायची पॅकिंग चाललेली आहे. तर वहिनी भरीत आहे. तर त्यानंतर इथं वहिनीचा मेकअप चाललेला आहे. तर आम्हाला रेडी व्हायचं आहे. तर गजरे वगैरे सगळं काय आणलेलं आहे. तर आता वाजलेले पाच, तर वहिनी होत आहे रेडी. तर मग आम्ही रेडी करतात वहिनीला. तर इथे चहाचा टाईम झालेला आहे, सगळेजण चहा वगैरे पित आहे. तिथे डेकोरेशनवाली आहे, तर डेकोरेशनवालीसुद्धा त्यांचं डेकोरेशन करीत आहे काम वगैरे. तर चला आता सगळं आवरलेलं, चहा पिते, मग रेडी व्हायचं आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला डोहाळे जेवणाचं सगळं कार्यक्रम डिटेलमध्ये दाखवणार आहे. चॅनेलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा नवीन असाल तर. तर बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.